दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे सर्वाधिक जास्त आमदार विजयी झाले आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी करमाळा, माढा, सांगोला हे सगळे मतदारसंघ जे होते ते महायुतीकडे होते. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या सर्व मतदारसंघामध्ये निकाल पलटलेले आहेत. म्हणजे माढा मतदारसंघामध्ये आता महाविकास आघाडीचे अभिजित पाटील हे आमदार आहेत, तिथं बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांचा पराभव झाला. याचबरोबर महायुतीला पाठिंबा दिलेले अपक्ष आमदार संजय मामा शिंदे यांचा करमाळ्यामध्ये पराभव झालेला आहे आणि तिथं आता महाविकास आघाडीचे नारायण पाटील हे आता तिथले आमदार झालेले आहेत. सांगोल्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचाच घटक पक्ष असणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर babasahebdeshmukh हे विजयी झाले आहेत. आणि सगळे मोहिते पाटील यांनी ह्या सगळ्यांना समर्थन केलं होतं, या सगळ्यांचा प्रचार मोठ्या प्रमाणात केला होता. आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघ जो भाजपकडे होता तिथं राम सातपुते हे आमदार होते, तिथंही आता महाविकास आघाडीचे उमेदवार किंवा आता जे आमदार आहेत सध्याचे उत्तमराव जानकर हे जिथं आता विजयी झालेले आहेत. त्यामुळं माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला हे चारही विधानसभा मतदारसंघ आता महाविकास आघाडीकडे गेले आहेत. म्हणजे पर्यायाने मोहिते पाटील समर्थक इथं सगळे आता आमदार बनलेले आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये आता मोहिते पाटील यांची ताकद वाढलेली आहे. 2024मध्ये लोकसभा जी एप्रिल मे मध्ये झाली होती त्यावेळेस ह्या सर्व ठिकाणी भाजप किंवा महायुतीचे आमदार होते. बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार होते, तर शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील हे सांगोल्यामध्ये होते. मात्र आता ह्या सगळ्या दिग्गजांना पराभव पत्करावा लागला आहे. राम सातपुते हे भाजपचे आमदार होते, मोहिते पाटील यांच्या सहकार्याने 2019ला ते विजयी झाले. मात्र 2024ला ते एकटे लढले, म्हणजे भाजप लढली, मात्र मोहिते पाटील यांचं समर्थन जे होतं ते उत्तमराव जानकर यांना होतं. त्यामुळे तिथंही आता भाजपचं कमळ कोमेजलेलं आहे, म्हणजे हारलेलं आहे तिथं. मात्र फलटण मतदारसंघ जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडे होता, नंतर तिथले जे दीपक चव्हाण आमदार होते त्यांनी शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. तिथं मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर जे माढा लोकसभा मतदारसंघाचे 2019 खासदार होते आणि 2024 मध्ये त्यांचा पराभव झाला. त्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण हे त्यांचं जे होम ग्राउंड आहे तिथं मात्र मोठी मेहनत घेतली आणि तो मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात घेतलेला आहे. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे सचिन पाटील हे तिथले आता आमदार झालेले आहेत. त्यांना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फार मदत केलेली आहे. तिथं राजे निंबाळकर म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये राजकीय संघर्ष आहे. रामराजे नाईक निंबाळकर हे जरी प्रचारात उतरले नव्हते दीपक चव्हाण यांच्या, तरीसुद्धा त्यांचे सगळे बंधू आणि त्यांचा गट हा दीपक चव्हाण यांचा प्रचार करत होता. मात्र तिथं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची सरशी झालेली आहे आणि अजित पवार गटाचे जे उमेदवार आहेत सचिन पाटील हे तिथले आमदार झाले आहेत आणि माण खटावमध्ये तर नेहमीप्रमाणाचा तिथं जे आमदार आहेत जयकुमार गोरे ते पुन्हा विजयी झालेले आहेत. लोकसभेला सुद्धा त्या भागातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चांगलं मताधिक्य होतं आणि आता निंबाळकर यांना मदत करणारे 2024च्या लोकसभेला सोलापूर जिल्ह्यातले जे 4 मतदारसंघ होते तिथं मात्र आता निकाल उलटे लागलेले आहेत आणि तिथं महाविकास आघाडी म्हणजे पर्यायाने मोहिते पाटील यांचं तिथं प्राबल्य वाढलेलं आहे. भाजपकरता ही चिंतेचा विषय आहे. आता येत्या काळामध्ये भाजप या 4 मतदारसंघामध्ये माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोल्यामध्ये काय रणनीती आखतं हे पाहणं अत्यंत औत्सुक्याचं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.